नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संजय काकांनी महायुतीतील कार्यकर्त्यांच्या समक्ष केला अर्ज दाखल. 2024च्या निवडणुकीसाठी सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांनी अर्ज भरल्यानंतर प्रसारमाध्यमांशी काय बोलले ते जाणून घेऊया, चला.
मोठा विश्वास दाखवला, नेतेमंडळींनी विश्वास दाखवला आणि जिल्ह्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आमच्या नेत्यांनी विश्वास दाखवला. त्याबद्दल मी मागेही ऋण व्यक्त केले, आजही ऋण व्यक्त करतो. वातावरण अतिशय चांगलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठ्या फरकानं आपल्याला लोकांच्या आशीर्वादानं हा विजय प्राप्त होईल. ही हॅट्रिक चांगल्या मताधिक्यानं होईल एवढा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
मागच्या वेळी महायुती होती, आता राष्ट्रवादी सुद्धा यामध्ये सहभागी आहे महायुतीमध्ये. कशा पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे किंवा अन्य घटक पक्षांचा?
फायदा हा महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणानं आहे. सगळे आमचे घटक पक्ष बरोबर असल्यामुळं आणखी मोठं मताधिक्य वाढायला या घटक पक्षांच्या माध्यमातून.
आव्हान घेऊन त्या ठिकाणी येतील. काही उमेदवार महाविकास आघाडीच्या नावाखाली आम्ही अनेक लोक एकत्र आलोय, आम्हाला आमची शक्ती दाखवायची आहे म्हणून तुमच्या समोर येतील. पण मला आपल्या सगळ्यांना एक प्रश्न या निमित्तानं विचारायचा आहे की आपण हे जे मत देणार आहोत त्या सांगलीच्या खासदारानं संसदेमध्ये गेल्यानंतर
जय श्रीराम, जय जय श्रीराम. 5 तास बसल्यानंतर देखील सांगलीचा जोश तसाच आहे. आज संजय काकांच्या प्रचाराकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींना संबोधित करण्याकरता उपस्थित असलेले महाराष्ट्राचे धडाडीचे उपमुख्यमंत्री, आणि ते कसं थेट बोलतात हे आत्ताच आपण बघितलं, असे आमचे अजितदादा पवार, पालकमंत्री सुरेश खाडेजी, आपले लोकप्रिय उमेदवार पैलवान संजय काका पाटील जी, हमारे पास भी पहलवान ही है.
आमदार विनय कोरेजी, सुधीर गाडगीळजी, आमचे सदाभाऊ खोत, गोपीचंदजी पडळकर, पृथ्वीराज बाबा देशमुख, नीताताई केळकर, दिनकरण्णा पाटील, शेखरजी इनामदार, रमेशजी शेंडगे, राजेंद्र अण्णा देशमुख, आपले अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, सुहास भाऊ बाबर, नितीनजी शिंदे, समित कदम, इद्रिस नायकवाडी, वैभव पाटील, सत्यजित देशमुख, प्रकाश ढंग, संग्राम भाऊ देशमुख, पद्माकर जगदाळे, महेंद्र चंद्राळे, मकरंद देशपांडे, तानाजी सावंत, रवींद्र अरळी, दीपक शिंदे, दौलतनाना शितोळे, जगन्नाथ ठोकळे, प्राजक्ताताई कोरे, संगीताताई खोत, त्याचप्रमाणे आमचे तमनगावना पाटील, प्रकाश जमदारे, दिग्विजय चव्हाण, रवींद्र सावंत, मोहन कुलकर्णी, सर्वच मंचावरील मान्यवर, कोणाचे नावं सुटले असतील तर क्षमा मागतो. आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी बंधूंनो, तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात कुठलीही शंका उरलेली नाही. संजय काकाची हॅट्रिक पक्की. आता एक बघायचं आहे की तुम्ही किती मोठा रेकॉर्ड या ठिकाणी तयार करता. बंधू भगिनींनो, अजित दादांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदची, महानगरपालिकेची नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. 5 वर्ष पुढचे कोणाच्या हातात भारत देश द्यायचा त्याची ही निवडणूक आहे. आणि दोनच पर्याय आहे. एकीकडे देशगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए आणि महायुती आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, आमचा या ठिकाणी वेगवेगळे सगळे जे आपले घटक पक्ष आहेत, रिपाई असेल, आमच्या विनय कोरे साहेबांचा पक्ष असेल, आमच्या दौलत नानांचा पक्ष असेल, असे सगळे पक्ष, सदाभाऊंचा आमची रयत आघाडी असेल, सगळे पक्ष मिळून एक मोठी आघाडी आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्ष एकत्रित आले. पण यातले फरक काय आहे? फरक असा आहे, आपली विकासाची गाडी आहे.
आलेला आहे, गावगाड्याचं खळं लुटत आलेलं आहे आणि आपला खळं जर वाचवायचं असेल, गावगाडा वाचवायचा असेल तर या इंडियाच्या रूपानं आलेल्या महाविकास आघाडीच्या लुटारूंना मातीत गाडण्याचं काम या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे.
निश्चितपणानं संजय काकांना या मतदारसंघ
सुद्धा त्यांनी वडनेरे समितीचा अहवाल स्वीकारला नाही आणि त्याच्यावरती कुठला निधी दिला नाही. आता या आपल्या महायुतीच्या सरकारनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या इथल्या महापुराचा प्रश्न कायमचा मिटावा म्हणून जवळपास 3,500 कोटी रुपये बजेटमध्ये मागच्या मंजूर केले आणि येत्या काही दिवसामध्ये ते काम चालू होत आहे की जेणेकरून महापुरापासून आपल्या लोकांना त्रास होणार नाही. अशी कामं या सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, सांगली जिल्ह्यातल्या लोकांना विनंती आहे, आत बाहेर काय संजय काकाचं माझं मित्र असले डोक्यातले सगळे विषय काढून टाका. संजय काका इथं उमेदवार आहेत. आपल्याला माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. त्या दृष्टिकोनानं ताकदीनं आपण महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागं सगळ्यांनी थांबायचं आहे आणि जिल्ह्यातलं सगळं वातावरण व्यवस्थित.